शिर्डी शहरात वाढती गुन्हेगारी व बेकायदेशीर शस्त्र बाळगणे यावर आता शिर्डी पोलिसांनी कंबर कसली असून शिर्डीतील एका तरुणास गावठी कट्ट्यासह रंगेहात पकडून मोठी कारवाई केली आहे. शिर्डीत राहणाऱ्या आकाश देवकर या बावीस वर्षीय तरुणास शिर्डी पोलिसांनी रात्री एक वाजता सापळा रचून ताब्यात घेतले. पोलीस कॉन्स्टेबल नितीन शेलार यांच्या फिर्यादीवरून आरोपी आकाश देवकर याच्या विरोधात भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या तरुणाकडे हा गावठी कट्टा आला कुठून आणि या गुन्ह्यात आणखी तरुण सहभागी आहेत का याची चौकशी करणार असून त्यांना ताब्यात घेण्यात येणार असल्याची माहिती शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी दिली आहे.
अ, दिनांक एक दोन दोन हजार अठरा रोजी रात्री दरम्यान शिर्डी शहरामध्ये एक इसम गंभीर गुन्हा करण्याच्या अ, तयारीत असल्याबाबत माहिती मिळाली होती आणि तो सोबत एक गावठी कट्टा सोबत बाळगतो व त्या गावठी कट्ट्याच्या साहाय्याने तो गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत आहे, अशा प्रकारची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर डी बी पथकाचे काम करणारे P S I Kahale, police Naik Baisane, police constable Shelar, Kurhe, Thokal, Barse असे कर्मचाऱ्यांचं एक संयुक्त पथक तयार करण्यात आलं. या पथकाने अ, शिर्डी शहरात अ, नमूद इसमाचा अ, शोध घेण्यासाठी अ, निरनिराळ्या ठिकाणी अ, सापळा लावण्यात आले आणि अ, नमूद इसम हा हॉटेल बंधनच्या पाठीमागे गावठी कट्टा घेऊन असल्याबाबतची माहिती मिळाल्यानुसार त्या ठिकाणी साध्या वेशात अ, एक सापळा पथक त्या ठिकाणी लावण्यात आले. अ, तेव्हा अंदाजे रात्री एक वाजच्या सुमारास एक इसम हा संशयितरित्या हालचाली करताना त्या भागात दिसून आला. तेव्हा पोलीस पथकाची खात्री पटल्यानंतर अचानक त्याच्यावर झडप घालून त्या जागीच पकडले आणि त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव आकाश सोन्या बापू देवकर उर्फ मडक्या, राहणार इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या समोर असे सांगितले. त्याची ताबडतोब अ, सावधानता बाळगून झ अंग झडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तूल मिळून आले आणि त्याबाबत त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याच्याविरोधात पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक सतरा ऑब्लिक दोन हजार अठरा भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आले असून आरोपीला मा माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार दोन दिवस पी सी आर मिळाला आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्री रंजन कुमार शर्मा साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रोहिदास पवार साहेब श्रीरामपूर, अ, शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सागर पाटील साहेब यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आमच्या पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचारी यांनी केलेली आहे. या तपासामध्ये अ, पुढील अजून कोणी समाविष्ट आहे का याबाबतचा सुद्धा शोध घेण्यात येत असून अ, या अ, आरोपीला कोणी सहाय्य करणारा किंवा पिस्तूल विकणारा किंवा याच्यासोबत गुन्ह्यात सहभागी असणारा असा कोणी मिळून आल्यास त्यांनासुद्धा आम्ही या गुन्ह्यात आरोपी करणार असून पुढील तपास करणार आहोत.
प्रतिनिधी गणेश भालेरावसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.